स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची गुटखा माफियांवर मोठी कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गस्त घालत असताना महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेल्या सुगंधी सुपारी गुटखा आणि टेम्पो असा 39 लाख रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमालासह दोघांना अटक करण्यात आली आहे. राज्यभरात गणेश उत्सव व ईदच्या पार्श्वभूमीवर पालघर पोलीस मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गस्त घालत असताना शुक्रवारी रात्री आंबोली गावाच्या हद्दीतील आकाश हॉटेलसमोर एका पार्किंगमध्ये असलेल्या GJ 11 VV 4818 या क्रमांकाच्या टेम्पोवर संशय आला व तपासणी केली असता या टेम्पोमध्ये 21,73,705 रुपये किमतीचा कॅश गोल्ड व वाराणसी आशिक नावाची सुगंधी सुपारी तसेच पान मसाला गुटखा आढळून आला व 18 लाख रुपये किमतीचा टेम्पो जप्त करून गाडीत असलेल्या अर्शद गौसुद्दीन खान, वय वर्षे 30, राहणार बहादूरगंज, तालुका मोहम्मदाबाद, जिल्हा गाझीपूर, उत्तर प्रदेश व रामबहादूर बिराजदार यादव, राहणार कमरिया, तालुका मलकापूर, जिल्हा गौड, उत्तर प्रदेश येथील हे असून यांना अटक करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर हा टेम्पो गुजरातमधील असून तो उत्तर प्रदेशमधून बंदी असलेल्या सुगंधी सुपारी आणि गुटखा मुंबईमध्ये विक्री करण्याकरिता नेली जात होती. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक अनिल हटकर यांच्यासह सुनील नलावडे, दीपक राऊत, संदीप सूर्यवंशी, नरेंद्र पाटील, संदीप राजगुरे व बजरंग अमनवाड यांनी केली आहे.